उपसरपंचपदी भाजपाच्या वतीने बानो सौदागर यांची बिनविरोध निवड. वालसावंगी. तत्कालीन उपसरपंच दीपाली कोथलकर यांनी राजीनामा दिल्याने अनेक महिन्यांपासून रिक्त असलेल्या उपसरपंच पदावर आज भाजपच्या परवीन बानो फिरोज सौदागर यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. सरपंच शंकरराव भुते यांच्या अध्यक्षतेखाली आज येथील ग्रामपंचायत कार्यालयात उपसरपंच निवडीचा कार्यक्रम घेण्यात आला. यासाठी भाजपा व राष्ट्रवादी युतीच्या परवीन बानो सौदागर यांचा एकमेव अर्ज आला होता. त्यानुसार त्यांची निवड ही बिनविरोध करण्यात आली. सरपंच पदाप्रमाणे ही निवडणूक देखील बिनविरोध झाली आहे. परवीन बानो सौदागर यांची निवड होताच त्यांचे ग्रामपंचायत कार्यालयात सत्कार करण्यात आला. पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी सरपंच शंकरराव भुते, ग्रामविकास अधिकारी सुनील पडोळ, तंटामुक्ती अध्यक्ष हिरालाल कोथलकर, अजिंक्य वाघ, गणेश गाडेकर, लक्ष्मण मडेकर, फिरोज सौदागर, दिनेश कोथलकर यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, कार्यकर्ते उपस्थित होते. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.